नमस्कार मंडळी, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांची प्रतिक्रिया ऐकावी. माहिती चांगली आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट जरूर करावी. आपल्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये जरूर नोंदवाव्या. धन्यवाद.
कर्नल सोफिया कुरैशी ह्या दहशतवाद्याची बहीण आहे अशा प्रकारचं अवमानकारक विधान करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या मध्य प्रदेशच्या मंत्र्याने विजय शाह यांनी केलंय आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकारलं आहे. त्यापाठोपाठ समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव यांनीही विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्याबद्दल जातवाचक अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे. या देशाचं दुर्दैव आहे की जी लोकं जबाबदार आहेत, जी लोकं संविधानिक पदावर बसली आहे, तीच लोकं इतक्या बेजबाबदारपणे धर्मावर आणि जातीवर आधारलेली वक्तव्य करून या देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांचाच अवमान करण्याचं काम करतायत. कर्नल सोफिया कुरैशी असो किंवा विंग कमांडर व्योमिका सिंग असो, या दोन्ही वीर जवानांच्या कर्तृत्वावर आम्हाला सगळ्या भारतीयांना अभिमान आहे, विश्वास आहे. त्यामुळे अशा प्रकारची जातीवरून धर्मावरून वक्तव्य करून कृपया या देशामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा हा आहे की हाच भाजपा आहे ज्या भाजपाने मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आरोपी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना संसदेमध्ये पाठवलंय. हा भाजपाचा खरा चेहरा आज लोकांच्या डोळ्यासमोर पुन्हा येतोय. या देशाच्या सैनिकांवर आणि या देशाच्या सैनिकांच्या शौर्यावर, त्यांच्या कर्तृत्वावर संपूर्ण देशवासियांना प्रचंड अभिमान आहे, गर्व आहे आणि यांचा अवमान हा संपूर्ण देशाचा अवमान आहे, देशाच्या सैन्याचा अवमान आहे, देशाच्या सन्मानाचा अवमान आहे. तो कदापिही सहन केला जाणार नाही. हमारी बहनों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.